ही पराठी आमची राऊंडअप मारणे सुरू आहे याच्यावर. ते कशा करता की हे SRT बेडवर लावलेली पराठी आहे. आता आपण याची कटर करणार. कटर केल्यानंतर जे खोडं राहतात जमिनीत ते मेले पाहिजे, नाही तर मग पुढच्या वर्षी त्याला फरदळ येतात. त्याच्यासाठी राऊंडअपची फवारणी केली की पानाद्वारे ते औषध मुळापर्यंत जाते आणि मूळ मरून जाते. म्हणून ही फवारणी आवश्यक असते. पुढच्या वर्षी बेडवर तुम्हाला दुसरं पीक लावताना त्याचा त्रास होणार नाही फरदळचा. त्याच्याकरता हे राऊंडअप आणि गोल दोन औषधाची फवारणी आम्ही करीत आहोत. यावर्षी हे पहिलंच पीक आहे बेडवर. आता पुढच्या वर्षी या शेतात तूर पेरल्या जाईल बेडवर, एक एक बेड सोडून.